नमस्कार मित्रांनो, झाली आहे आता दुपारची झोप पूर्ण. माझी नाही काय, या बबूची, माझ्या तन्वीची झोप झालेली आहे. आणि आता आपण काय करणार आहोत बबू?
आज कालवण.
आता काय करायचं?
वरण भात चपाती.
ओके, बरं, अजून?
अजून भात, मेथीची भाजी कर.
मेथीची भाजी, अजून?
अजून काहीतरी कर.
काय, मटकी? मटकीची उसळ, मटकीची उसळ, वरण भात आणि चपाती. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आत्ताच्या आपल्या छानशा स्वयंपाकाला. आज मम्माचा उपवास आहे ना बाबू? मम्माचा उपवास आहे. चला तर मित्रांनो, चला उठूया, आवरूया, जरा फ्रेश होते. पुढचे पुढचे केस तर पर जायलाच लागलेत. My God. Okay, bye bye.
Bye bye.
भेटते तुम्हाला नंतर.